श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. कालपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून आज आला आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. अनेक महिला या गुरुवारच्या दिवशी व्रताची मांडणी करत असतात, उपवास करत असतात, देवी लक्ष्मी मातेची उपासना करत असतात. परंतु काही स्त्रिया अशा असतात की या व्रताची मांडणी काही कारणास्तव करू शकत नाहीत किंवा काही अडचणींमुळे त्यांना उपवास करणं शक्य होत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा ज्या महिला आहेत ज्यांना हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायला जमत नाही, उपवास करायला जमत नाही, तर त्यांच्यासाठी आपण असे काही उपाय पाहणार आहोत, जे उपाय केल्यानं त्यांनी हे व्रत केल्याचं, लक्ष्मी मातेची उपासना केल्याचं फळ त्यांना प्राप्त होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. लक्ष्मी मातेच्या कृपेने घराची भरभराट होणार आहे. तर याविषयीचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या महिलांना मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत, मांडणी, उपवास करता येत नाही तर त्यांनी एक उपाय करायचा आहे. हे उपाय केल्यानं त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता हा कोणता उपाय करायचा आहे, जो उपाय केल्यामुळे लक्ष्मी माता त्यांच्यावर प्रसन्न होणार आहे, तर हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना असून हा महिना माता लक्ष्मीला समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची उपासना, आराधना केली जाते, व्रत केली जातात. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहावी, आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती यावी, आपल्या घरामध्ये बरकत यावी, यासाठी या महिन्यामध्ये अनेक उपाय देखील केले जातात. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारा प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महिला आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेच्या व्रताची मांडणी करतात. घरामध्ये सुख यावे, शांती यावे, समाधान यावे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरावरची सर्व संकट, सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर व्हावं. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, पतीच्या उद्योगधंद्यामध्ये त्याची प्रगती व्हावी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात. लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावा यासाठीच मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. येणारे 4 गुरुवार असतील किंवा 5 गुरुवार असतील तर या 5 गुरुवारमध्ये लक्ष्मी मातेची उपासना केली जाते, आराधना केली जाते, महामंत्राचा जप केला जातो. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी प्रार्थना केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं, लक्ष्मी मातेच्या व्रताचं उद्यापन केलं जातं. तर अशा प्रकारे हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना लक्ष्मी मातेच्या उपासनेमध्ये महिला घालवत असतात.
त्याचबरोबर अनेक महिलांची इच्छा असते की मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचे व्रत करावे, व्रताची मांडणी करावी, उपवास करावा, पण काही कारणास्तव, काही अडचणींमुळे त्यांना हे गुरुवारचे व्रत करायला जमत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये पूर्वीपासूनच हे गुरुवारचे व्रत केलेले नसते, त्यामुळं त्यांना हे करता येत नाही किंवा काही इतर अडचणी अशा असतात की त्यामुळं ह्यांना हे लक्ष्मी मातेचं व्रत करता येत नाही. तर त्यांच्यासाठी आज आपण असा एक उपाय पाहणार आहोत, जो उपाय केल्यानं त्यांनी जर हा उपाय केला तर त्यांना लक्ष्मी मातेची सेवा केल्याची, व्रताची मांडणी केल्याचं फळ प्राप्त होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने त्यांच्या घराची भरभराट होणार आहे. त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन घरामध्ये सुख शांती समाधान येणार आहे. आता हा कोणता उपाय आहे तर तो पाहूया. आता जो आपण हा उपाय पाहत आहोत तर हा उपाय जी स्त्री हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करत आहे तिनं तर करायचंच आहे. त्याचबरोबर जी स्त्री मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत नाही, व्रताची मांडणी करत नाही किंवा उपवास करत नाही तर तिनं देखील करायचं आहे. जर तुम्हाला हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवशी जर करता आला तर अतिशय उत्तम, परंतु जर काही कारणास्तव तुम्हाला जर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवशी जरी करता आला नाही तरी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला हा करायचा आहे. तर हा उपाय म्हणजेच आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे हळदीचं लेपन आपल्याला करायला चुकायचं नाही. जर शक्य असेल तर दररोज आपल्याला सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर हे हळदीचं लेपन करायचं आहे आणि जर शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार येत आहेत तर या 5ही गुरुवारी आपल्याला हे हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्याचबरोबर आता हे हळदीचे लेपन झाल्यानंतर आपल्याला कोरडी हळद घ्यायची आहे, सुकलेली हळद घ्यायची आहे आणि या हळदीनं आपल्याला उंबरठ्याच्या मध्यभागी स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढत असताना आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे, तुझ्या स्वागतासाठी ही मी सेवा करत आहे, तुझी मी उपासना मनोभावे करत आहे, उपवास करत आहे, तर तू माझ्या घरामध्ये ये, घरामध्ये माझ्या स्थिर हो, माझ्या घरावरती तुझा कृपाआशीर्वाद राहू दे, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण कर, माझ्या घराची भरभराट होऊ दे, माझ्या घरातील गरिबी दूर होऊ दे. अशा ज्या काही आपल्या इच्छा असतील, मनोकामना असतील तर हे स्वस्तिक काढत असताना आपल्याला लक्ष्मी मातेला बोलायचे आहेत आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे हळदीचं लेपन करायचं आहे आणि याच्यावरती कोरड्या हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. तसेच लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद वरदहस्त आमच्या संपूर्ण कुटुंबावर राहू दे, तुमच्या आशीर्वादाने आमच्या घराची भरभराट होऊ दे, घरातील दारिद्र्य दुःख दूर होऊ दे आणि यासाठीच मी ही सेवा करत आहे, तर या सेवेचं इच्छित फळ मला प्राप्त होऊ दे. सोन्याच्या पावलांनी माझ्या घरात ये, माझ्या घरात स्थिर हो आणि तुझा वरदहस्त नेहमी माझ्या कुटुंबावर राहू दे, अशी ही प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला हे हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. हे कुंकू ओलं करून आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. हे ओलं करत असताना याच्यामध्ये जर गंगाजल मिसळून ओलं केलं आणि यानं स्वस्तिक काढलं तर अतिशय उत्तम.
तसेच आता हे स्वस्तिक देखील आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपण काढत असताना हे देखील आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी काढायचं आहे आणि शक्य जर असेल तर आपल्याला हे दररोज काढायचं आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तर त्यावरती देखील आपल्याला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. जर तुम्हाला हळदीनं स्वस्तिक काढायचं असेल तरी देखील तुम्ही हळदीनं देखील काढू शकता किंवा कुंकवानं देखील काढू शकता. तर हे स्वस्तिक आपण दररोज आपली देवपूजा झाल्यानंतर आपला दरवाजा साफ करायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. आणि जर शक्य नसेल तरी देखील तुम्ही येणार हे जे मार्गशीर्ष महिन्यातील 5 गुरुवार आहेत तर हे 5 गुरुवार आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. मग तुम्ही हळदीनं काढू शकता किंवा कुंकवानं काढलं तरी देखील चालू शकतं. जर तुम्ही कुंकवानं काढत असाल तर तुम्ही कुंकवानेच हे स्वस्तिक काढत राहा. आता हे गुरुवारी जर काढलं तर ह्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे स्वस्तिक काढायचं आहे आणि दुसऱ्या गुरुवारी हे स्वस्तिक पुसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरं स्वस्तिक या ठिकाणी काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 5 गुरुवार हे मार्गशीर्ष महिन्यातील आपल्या दरवाजावरती हळदीचं किंवा कुंकवाचं स्वस्तिक काढायला विसरायचं नाही. त्याचबरोबर उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला फुलं ठेवायची आहेत. दरवाजाच्या बाहेर आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि जर शक्य असेल तर आपल्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दोन्ही बाजूला जरी प्रज्वलित केले नाही तरी एकाच बाजूला जरी एखादा दिवा लावला तरी देखील चालू शकतो. परंतु आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला जर शक्य असेल तर सकाळी 6:30 ते 7:30 आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यानच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. आता ही सकाळी 6:30 ते 7:30 आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 ही लक्ष्मी माता आपल्या घरात आगमन करण्याची वेळ आहे आणि त्यावेळेतच आपल्याला लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. म्हणजेच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजाच्या बाहेर अगरबत्ती लावायची आहे, दिवे लावायचे आहेत आणि आपला दरवाजा जो आहे तर तो दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. काहीही झालं तरी तिन्ही सांजेच्या वेळेला आणि सकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान आपला दरवाजा कधीही बंद ठेवायचा नाही. त्यावेळेला लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यासाठी लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी आपल्याला ही तयारी करायची आहे आणि लक्ष्मी मातेचं आपण अशा प्रकारे आपल्या घरामध्ये स्वागत करायचं आहे. आणि अशा प्रकारे जर आपण लक्ष्मी मातेचं स्वागत केलं तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर आपण हा जो दिवा लावत आहोत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, तर हा दिवा लावत असताना या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक भीमसेनी कापराची वडी अवश्य टाकायची आहे, कारण लवंग ही लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय अशी आहे आणि लवंग टाकल्यामुळं लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होईल. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे देखील आपल्या घराकडं लक्ष्मी माता आकर्षित होणार आहे आणि भीमसेनी कापूर हा आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेत असतो. त्यामुळं आपल्याला हा भीमसेनी कापूर आणि ही अखंड लवंग आपल्या या दिव्यामध्ये टाकायला विसरायचं नाही.
त्याचबरोबर आपण आपल्या देवघरामध्ये जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो किंवा तुळशीजवळ देखील दिवा प्रज्वलित करत असतो तर त्यावेळेला देखील लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी ही लवंग आणि भीमसेनी कापराची वडी आपल्या या दिव्यामध्ये आपल्याला अवश्य टाकायची आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची देखील पूजा करण्यात येते आणि या पूजेला देखील तितकंच विशेष महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर या महिन्यामध्ये दररोज आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचे आहे. सकाळी आणि संध्याकाळी हे विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्याला अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर हे विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती हे लावून तुम्ही याचं श्रवण देखील करू शकता. देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला अगरबत्ती लावायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा आपल्या मोबाईलमध्ये हे लावायचं आहे आणि श्रवण करायचं आहे. तसेच हे तुम्ही जर सकाळी आणि संध्याकाळी जर तुम्ही हे विष्णू सहस्त्रनाम ऐकलं किंवा जर पठण केलं तर तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी ज्या काही अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरावरती जी सतत जी संकट येत असतील, घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती सर्व काही अडचणी, नकारात्मकता असेल किंवा कोणतीही तुमची समस्या असेल तर ती सर्व समस्या, अडचणी घरामध्ये किंवा इतर कोणत्याही कामामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन भगवान श्री हरी विष्णूंची कृपा आपल्यावर होणार आहे. आणि ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआपच येत असते आणि त्यामुळेच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची देखील पूजा अवश्य करायची आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही असतेच आणि त्यासाठीच हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा जर शक्य असेल तर तुम्हाला दररोज सकाळी आणि संध्याकाळी करायचा आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत नसाल, मांडणी करत नसाल तरी देखील आपल्याला जरी हा उपाय जरी केला तरी देखील माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहणार आहे. त्यानंतर आपली दररोजची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते पठण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लावून ऐकलं तरी देखील चालू शकतं, परंतु 16 वेळा आपल्याला हे श्री सुक्तमचं पठण अवश्य करायचं आहे. आणि त्यानंतर देखील आपल्याला ह्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तरी देखील चालू शकतं. आणि भगवान श्री हरी विष्णूंची जर पूजा केली तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीला यावंच लागतं. त्याचबरोबर तुम्हाला जर हे श्री सुक्तमचं पठण करणं जर शक्य झालं नाही किंवा जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तरी चालेल किंवा ऐकलं तरी देखील चालू शकतं, परंतु आपल्याला श्री सुक्तम किंवा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण अवश्य करायचं आहे.
आणि हे श्री महालक्ष्मी अष्टकम देखील आपल्याला 16 वेळाच म्हणायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही लक्ष्मी मातेची आणि भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे आणि ही सेवा आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करायची आहे. जरी आपण आपल्या घरी हे गुरुवारचे व्रताचे मांडणी करत नसाल किंवा व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तरी देखील या गुरुवारच्या दिवशी आपल्या जवळच असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि लक्ष्मी मातेला आपल्याला गजरा किंवा फुलाची वेणी अर्पण करायची आहे, तांबूल अर्पण करायचं आहे आणि अगरबत्तीची 5 पाकिटं देखील अर्पण करायची आहेत. जे तुम्हाला शक्य असेल तर हे सर्व आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जरी गुरुवारची व्रताची मांडणी करत नसाल तरी देखील चालेल, परंतु मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं आहे की उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, लक्ष्मी मातेची कशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे, तर या प्रकारे तुम्ही जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची जर सेवा केली, उपासना केली, आराधना केली तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, लक्ष्मी मातेचा वरदहस्त संपूर्ण कुटुंबावर तुमच्या राहणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरावरची जी सर्व संकट असतील, अडचणी असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि यासाठीच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मी जे सांगितलेली सेवा आहे तर ही सेवा लक्ष्मी मातेची आपल्याला करायची आहे आणि जर शक्य असेल तर आपण दररोज जरी केली तरी अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.